बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
भुसावळात अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती घ्या नवीन प्लॉट. आपल्या हक्काची जागा मिळवा, तेही आपल्या बजेटमध्ये. Proper two B H K luxury size bungalows बांधता येतील असा सर्व सुखसुविधांयुक्त असा प्लॉट. लोन सुविधा, स्वतंत्र सात बारा रस्ते, इलेक्ट्रिकल, आर सी सी गटारी, सुसज्ज लेआउट, प्राईम लोकेशन आदी सर्व सुविधा येथे उपलब्ध होणार. मेन रोडापासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावरती, शांतीनगरच्या मागे, वसुंधरा नगरजवळ, भुसावळ. आजच भेट द्या आणि मिळवा आपल्या हक्काची जागा आपल्या भुसावळ शहरात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.